फुलामंदी फुलबाईन फुल हुंगाव जाईचं न फुल हुंगाव जाईचं. फुल हुंगाव जाईचं न सुख भोगाव आईचं. फुलामंदी फुलबाई फुल हुंगाव चाफ्याचं न फुल हुंगाव चाफ्याचं. सुख भोगाव बापाचं न सुख भोगाव बापाचं. धन बाई ग संपता आग लागो त्या वस्तीला न आग लागो त्या वस्तीला. माझ्या बाळाच्या बाई संग न उभी राहीन रस्त्याला. मी उभी राहीन रस्त्याला न उभी राहीन रस्त्याला. तुळशीच्या बाईपाशी सांजवात मी लावीते न सांजवात मी लावीते. बाळास निघ बाई माझ्या न मी ग आयुष्य मागते. मी आयुष्य मागते न मी आयुष्य मागते. अतिथीला बाई अन्न गाईला ग देते चारा न गाईला ग देते चारा. मागते ग बाई मी न आयुष्य माझ्या लेकराला. आयुष्य माझ्या लेकराला न आयुष्य माझ्या लेकराला. माऊलीचा बाई मार त्यात अमृताचा चारा न त्यात अमृताचा चारा. बाळाच्या ग कल्याणाच्या न त्यात कोटी कोटी धारा. त्यात कोटी कोटी धारा न त्यात कोटी कोटी धारा. पाऊस ग शेताला माशाला ग ते ग पाणी न माशाला ग बाई पाणी. तशी बाळाला बाई असावी असावी ग बाई जननी. भुकेल्याला बाई अन्न तहानलेल्या ग पाणी तहानलेल्याला पाणी. तान्या बाळाला जननी न तान्या बाळाला जननी. माऊलीचं कष्ट बाई कुठ बाबा फेडू देवा न कुठे रे फेडू देवा. तळ हाताचा पाळणा न नेत्रीचा ग केला दिवा. नेत्राचा ग केला दिवा न नेत्राचा ग केला दिवा.
देवा रे तू ईश्वरा, एक गोष्ट ही ऐकावी न एक गोष्ट ही ऐकावी. आई सावत्र नसावी न आई सावत्र नसावी. सावत्र ग आईची प्रीती ही ग कडूईक न प्रीती ही ग कडूईक. तिच्या दृष्टीत बाण तिख न तिच्या दृष्टीत बाण तिख. सावत्र ग आईची प्रीती ही ग विषारी न प्रीती ही ग विषारी. काटेच ग बोचतील जरी बाभूळ मिठी मारी. जरी बाभूळ मिठी मारी न जरी बाभूळ मिठी मारी. सावत्र ग माऊली, माऊली ग तिना मृत्यू, माऊली ग तिना मृत्यू. तान्या बाळाला जपतू न ताने बाळाला जपतू. ताने बाळाला जपतू न ताने बाळाला जपतू. सावत्र ग आईची सावली ग न पडावी न सावली ग न पडावी. नागिनीची बाई भेट न कधी सुद्धा न घडावी. कधी सुद्धा न घडावी न कधी सुद्धा न घडावी. पेटलेली बाई आग, पेटलेली बाई खाई न पेटलेली बाई खाई. तशी सावत्र ती आई न तशी सावत्र ती आई. सख्या आईच ग बाई गोड लागे ग मारपीट न गोड लागे ग मारपीट. सावत्र ग आईची न कडू साखरेची ग मुठ. कडू साखरेची ग मुठ न कडू साखरेची ग मुठ. कडू साखरेची ग मुठ न कडू साखरेची ग मुठ. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.